नमस्कार मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? चर्चेत शरद पवारांनी केला एका घावात दोन तुकडे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचे बिगुल वाजण्याचे काही दिवस बाकी असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का ही चर्चा राज्यात सुरू आहे. या चर्चेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठं विधान केलं आहे आणि ते कोणतं विधान आहे हे आपण सविस्तर बघून घेऊया. राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिला आहे. शरद पवारांच्या या ठाम भूमिकेमुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकत्र येण्याच्या आशा मावळल्या आहेत. पिंपरी चिंचवड इथे एका कार्यक्रमात शरद पवार बोलत होते. संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेणार नाहीत असं पवारांनी स्पष्ट सांगितलं. त्यांच्या या एका विधानामुळे साहेब दादा एकत्र येणार नाहीत हे स्पष्ट झालं आहे. भाजप सोबत गेलेल्यांना सोबत घेणार नाहीत असं पवार म्हणाले. संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला करायचं नाही. जे कोणी येत असतील तर त्यांच्याबाबत आमचे नेते विचार विनिमय करतील असं पवार म्हणाले. कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, त्या दिशेने आपल्याला पाऊल टाकायचं नाही अशा शब्दात शरद पवारांनी एकत्रीकरणाच्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. पवार म्हणाले की सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे असं वारंवार म्हटलं जात आहे, पण सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर विचाराचे असतील तर त्यांना सोबत घेऊ, पण जे सत्तेसाठी भाजपात गेले ही भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.